नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत T E T paper one व टी ई टी पेपर टूसाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे महत्त्वाचे प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे पहा, किमान अध्ययन पातळी म्हणजे विद्यार्थ्यात आवश्यक असलेले टिमटिम. तर याचे योग्य उत्तर आहे क्षमता व प्रभुत्व. दुसरा प्रश्न आहे, मानवेतर प्राण्यांचा अभ्यास करण्यासाठी टिमटिम योग्य पद्धती आहे आणि तुम्हाला योग्य उत्तर दिसत असेल बाह्य निरीक्षण पद्धती. तर तुम्हाला याबरोबरच प्रायोगिक पद्धती म्हणजे काय, मुलाखत पद्धती, आत्मनिरीक्षण पद्धती यांचासुद्धा अभ्यास करावा लागेल. त्यानंतरचा प्रश्न पहा, टिमटिम अवस्था म्हणजे पुनर्जन्म होय. तर याचं योग्य उत्तर आहे कुमारावस्था. तर तुम्हाला किशोरावस्थेचे टप्पे, प्रौढावस्थेचे टप्पे, बाल्यावस्थेचे टप्पे आणि कुमारावस्थेचे टप्पे अभ्यासायचे आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, सृजनशील विचार प्रक्रियेचे चार टप्पे टिमटिम या मानसशास्त्रज्ञाने मांडले आणि उत्तर आहे ग्रॅहम वॉलस. ग्रॅहम वॉलस, पर्याय क्रमांक चार. बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांत टिमटिमने मांडला आणि याचे योग्य उत्तर आहे गिलफोर्ड, पर्याय क्रमांक एक. उद्दीपक नसताना भास होण्यास टिमटिम म्हणतात, त्याला म्हणतात चित्तभ्रम, पर्याय क्रमांक दोन. विशिष्ट रचनावादी पद्धती टिमटिम यांनी मांडली, उत्तर आहे मेंडेले. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानसिक व शारीरिक वयाच्या गुणोत्तरावरून टिमटिम काढतात आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बुद्ध्यांक काढतात. काय काढतात? बुद्ध्यांक काढतात. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, सचेतन अध्ययनासाठी टिमटिमला अध्यापनात स्थान दिले पाहिजे आणि याचं योग्य उत्तर आहे सचेतन अध्ययनासाठी पर्याय क्रमांक चार इथं आहे पहा, कृतीला. कशाला? कृतीला आपण काय दिला पाहिजे? स्थान, कृतीला अध्यापनात स्थान दिले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ग्राम शिक्षण समितीची स्थापना महाराष्ट्रात टिमटिम साली झाली आणि याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे नव्वद साली. नेक्स्ट पहा, अठराशे एकोणऐंशीमध्ये टिमटिम या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मन येथील लिप्सिग येथे काढली आणि याचे योग्य उत्तर आहे विल्यम वुंट. पृच्छा प्रतिमानाची मांडणी रिचर्ड सचमन यांनी केली, पर्याय क्रमांक दोन हे याचे योग्य विता उत्तर आहे. समाजाचा विकास हा टिमटिमवर आधारित <clears throat> काय आहे आहे तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक चार, शिक्षणावर. मला पर्याय दिसत नाही आहे. पर्याय क्रमांक चार आहे शिक्षणावर आधारित आहे, पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे पहा. म्हणजेच समाजाचा विकास हा शिक्षणावर आधारित आहे. अबोधवर्तनाचे शास्त्र ही संकल्पना कुणी मांडली? तर याचे योग्य उत्तर आहे फ्राईड यांनी मांडली. प्रत्यावहन व टिमटिम हे स्मरण प्रक्रियेचे घटक आहे आणि सर्वांना माहिती आहे प्रत्यावहन व प्रत्याभिज्ञान, पर्याय क्रमांक तीन.
हे काय आहेत? स्मरण प्रक्रियेचे घटक आहेत. टिमटिम यास वर्तनवादाचा जनक असे म्हटले जाते आणि याचं उत्तर आहे जॉन वॅटसन. मानवी वर्तनावर व्यक्तीच्या सुप्त अबोध प्रेरणांचा अभाव होत असतो असे विचार टिमटिम यांनी मांडले. पहा, मानवी वर्तनावर व्यक्तीच्या सुप्त अबोध प्रेरणांचा प्रभाव होत असतो असे डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी यांचे हे विचार आहेत. पर्याय क्रमांक एक. मानसशास्त्रात मानवी वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी टिमटिम पद्धती कमी वापरली जाते आणि याचे योग्य उत्तर आहे सांख्यिकीय, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा प्रश्न पहा, गणितीय अध्यापनात सॉरी गणितीय अध्ययनात टिमटिम या स्तरावर वर्तन बदल होतो आणि बघा भावना भावात भावनात्मक, ज्ञानात्मक, क्रियात्मक, तर ह्या तिन्ही प्रकारचा काय होतो? बदल होतो. त्यामुळे वरील सर्व ह्याचे योग्य उत्तर येणार आहे. त्यानंतरचा पहा, अल्बर्ट बांदुरा यांनी टिमटिम उपपत्ती मांडली. तर अल्बर्ट बांदुरा यांनी सामाजिक निरीक्षण उपपत्ती मांडली. तर सर्व उपपत्त्यांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर अवबोध ही मल मूलभूत प्रक्रिया टिमटिम ज्ञान मिळवणारी आहे आणि याचे योग्य उत्तर आहे बा संकल्पना, प्रतिमा, वर्गीकरण या सर्वच गोष्टी त्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे याचं योग्य उत्तर येणार आहे वरील सर्व, वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, यशपाल समितीच्या शिफारशीनुसार विद्यार्थी गुणोत्तर टिमटिम प्रमाण असे असावे आणि याचे पंचेचाळीस एक असे होते. त्यानंतरचं पहा, स्थूलमानाने टिमटिम शतक मानसशास्त्राचे शतक म्हणून मानले जाते आणि याचे योग्य उत्तर आहे एकविसावे शतक. त्यानंतरचा प्रश्न पहा, बी बरोबर एस ओ आर हे सूत्र कोणी मांडलेलं आहे? वुडवर्थ, पर्याय क्रमांक दोन. अभिजात अभिसंधान उपपत्ती प्यावलाव यांनी मांडली. तर तुम्हाला कोहलरची उपपत्ती, तसेच थॉर्नडाईकची, स्किनरची आणि त्यांनी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला हे सगळं अभ्यासायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, लेविनच्या मते व्यक्तीचे वर्तन टिमटिमकालीन जीवनक्षेत्राशी संबंधित आहे आणि याचे योग्य उत्तर आहे वर्तमानकालीन जीवनाशी काय ते क्षेत्राशी निगडीत आहे. उद्दिष्टासंबंधी प्रथम होणारी जाणीव म्हणजे टिमटिम होय. उद्दिष्टासंबंधी प्रथम होणारी जाणीव म्हणजे संवेदना आणि याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा प्रश्न आहे, शास्त्रज्ञांचे शोध ही टिमटिम कल्पना आहे, तर ही सर्जनात्मक कल्पना आहे. अशा प्रकारे पहा, आयो बघूया, आयोगाच्या शिफारशीनुसार कार्यानुभव विषयाच्या अभ्यासक्रमात काय म्हटले, कुठल्या ह्याचा समावेश झालेला आहे? तर पहा, एकोणीसशे चौसष्टचा कोठारी आयोग, या आयोगाच्या शिफारशीनुसार कार्यानुभव विषयाचा अभ्यासक्रमात समावेश झालेला आहे.
एक अठराशे पंच्याऐंशी साली विस्मरणाचा ऐतिहासिक प्रयोग टिमटिम यांनी केला आणि याचे योग्य उत्तर आहे एबिंगहॉस, पर्याय क्रमांक एक. शैशवावस्थेत टिमटिम प्रकारचे अवधान असते. शैशवावस्थेत अनैच्छिक. आता तुम्हाला याच्यामध्ये सहेतुक म्हणजे अवधान म्हणजे काय, अभ्यस्त व्यवधान म्हणजे काय, चिंतनात्मक अभ्या अवधान म्हणजे काय याचाही अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या याच्यापैकी कोणतेही विचारले तर त्याचं उत्तर पटदिशी येणार आहे. एका परिस्थितीत मिळवलेले ज्ञान दुसऱ्या परिस्थितीत उपयोजन करण्यास टिमटिम म्हणतात, याला धनसंक्रमण असे म्हणतात. अध्यापन प्रतिमानांचे टिमटिम गटात वर्गीकरण केले जाते. तर एकूण चार गटात वर्गीकरण केले जाते, पर्याय क्रमांक एक. भावनिक बुद्धिमत्तेचा शोध टिमटिम यांनी लावला, तर जॉन मेयर यांनी भावनिक बुद्धिमत्तेचा शोध लावलेला आहे, पर्याय क्रमांक एक. एडवर्ड थॉर्नडाईकने टिमटिम उपपत्ती मांडली, प्रयत्न प्रमाद उपपत्ती. त्याचबरोबर तुम्हाला साधक अभिसंधान, अभिजात अभिसंधान, समाविष्टवादी या उपपत्त्यांचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पहा, महाराष्ट्रात पहिलीपासून इंग्रजी योजना टिमटिम सालापासून सुरू झाली, याचं योग्य उत्तर आहे दोन हजार ते दोन हजार एकपासून. अवस्थ टिमटिम अवस्थेत बालकांचा बौद्धिक विकास अधिक होतो, शैशवावस्था, तर पर्याय क्रमांक एक. तसेच तुम्हाला मी मगाशी सांगितलेलंच आहे की बाल्यावस्था, कुमारावस्था यांचे टप्पे, त्यांचा विकास तुम्ही अभ्यासून घ्या. मानसिक वयाची कल्पना टिमटिम शास्त्रज्ञाने मांडली आणि याचे योग्य उत्तर आहे पहा मानसिक वय, मानसिक वय अल्फ्रेड बिने. पर्याय नंतरचा प्रश्न पहा, टिमटिम पद्धतीमुळे चलाचा होणारा परिणाम तपासता येतो आणि ही पद्धती आहे प्रायोगिक पद्धती. गिलफोर्डने बुद्धिमत्तेचे टिमटिम घटक सांगितले आहेत आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे वीस घटक. क्षेत्रीय अध्ययन उपपत्तीची मांडणी टिमटिम यांनी केली, तर कुर्ट लेविट, कुर्ट लेविट पर्याय क्रमांक एक ह्याचे योग्य उत्तर आहे. भावनिक बुद्धिमत्तेचा शोध जॉन मेयर, बघा रिपीट झालेला आहे प्रश्न. शांतिनिकेतन संस्थेची स्थापना टिमटिम यांनी केली आणि याचे योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. समिष्टवादी अध्ययन उपपत्तीची मांडणी टिमटिम यांनी केली, कोहलर, पर्याय क्रमांक चार. अग्रज संघटक प्रतिमानाची मांडणी टिमटिम यांनी केली, याचे उत्तर आहे डेव्हिड असुबेल, पर्याय क्रमांक तीन. वर्तनवादी विचारसरणी टिमटिम यांनी मांडली, कोणती? वर्तनवादी विचारसरणी, याचे योग्य उत्तर आहे वॅटसन, पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न पहा, टिमटिम पहा काय म्हटलेलं आहे की टिमटिम वादळी अश अशांततेचा काळ मांडली जाते, म्हणजे कोणती अवस्था? तर ती असते कुमारावस्था, पर्याय क्रमांक दोन. बुद्धिमापन कसोट्या टिमटिमसाठी आवश्यक ठरतात. बौद्धिक विकासानुरूप अध्ययन अनुभवासाठी, बौद्धिक अडचणी दूर करण्यासाठी, योग्य करिअर निवडण्यासाठी, काय वरील सर्व, तर ह्याचे योग्य उत्तर येणार आहे वरील सर्व.
पहा, पुढील प्रश्न, कमवा आणि शिका हे घोषवाक्य कोणत्या संस्थेचे आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करायचे आहे. आणि याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट महत्त्वाचे अतिमहत्त्वाचे प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. या-, यासारखे खूप सारे प्रश्न ज्या-, जेणेकरून तुम्हाला काय होईल, टी ई टीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.